चाळीस साईजचा ब्लाउज आहे, चाळीसचा चौथा भाग होतो दहा इंच. दहा इंचमध्ये आपल्याला तीन टप्पे करायचे कटोरी वाढवण्यासाठी. तर दोन टप्प्याची आपल्याला कटोरी घ्यायची आहे इथं आणि उरलेला एक टप्पा जो असेल तो आपल्याला इथं ठेवायचा आहे, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन. फॅब्रिकनुसार क्रॉसपट्टी जर सेट होत नसेल तर तुम्ही वरच्या साईडला दापटीपसुद्धा देऊ शकता अशा पद्धतीनं. बघा, ब्लाउज शिवून झाल्यानंतर आपल्या ह्या दोन्ही बाह्या समान आहे की नाही, शोल्डर आणि बाहीचं दोन्ही समान माप आहे की नाही ते बघून घ्यायचं आहे कस्टमरला ब्लाउज द्यायच्या अगोदर. काचपट्टीची ही पट्टी जी असते ती किमान एक इंचच्या समोर ठेवायची आहे. तुम्हाला एक इंचच्या समोर सव्वा इंचच्या आत तरी असायला हवी. गळ्याचा मागचा आणि समोरचा आकार आपण जिथपर्यंत आपली कटोरी जोडतो तिथून सेम घ्यायचा आहे कटोरी ब्लाऊजमध्ये आणि तिथून नंतर गळ्याला आकार द्यायचा आहे, मागच्या सुद्धा आणि समोरच्या सुद्धा. गळा एकदम परफेक्ट बसतो. मागचा डास दाबताना नेहमी अर्धा इंचच डास दाबायचा आहे, त्याच्यापेक्षा शिल्लकचा दाबू नये. शिल्लकचा जर दाबला तर इथं एक कोना निघतो, मग ती वरती फुगीर भाग तयार होतो, त्यामुळे अर्धाच इंचच्या आतमध्ये दाबायचा. ब्लाउज उंचीमध्ये साईड भागाची उंचीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. ही उंची जर कमी झाली तर तुमचा ब्लाउज हा वरती चढू शकतो, त्यामुळे आलेल्या ब्लाउजवरती उंची पहिले मापून घ्यायची ही वाली, बरोबर ब्लाउज शिवताना ही उंची बरोबर घ्यायची आहे आणि ब्लाउज शिवून झाल्यानंतर सुद्धा आलेल्या ब्लाउजवरती उंची मापून घ्यायची आहे, बरोबर आहे का. ज्या वेळेला कटोरीचा आकार मोठा असतो त्यावेळेला मोंडा खोलीचा आकार हा छोटा असतो. जेव्हा तुम्ही ब्लाउज शिवता त्यावेळेस ही उंची आणि मागची उंची समान पाहिजे आणि बाहीची सुद्धा ही दोन्ही बाह्याची बाही खोलीची जी उंची आहे ती समान पाहिजे, तरच बाहीचा जो भाग असतो तो बरोबर एका टोकावरती येतो. समोरचा गळा मापण्यासाठी नेहमी हे बटनचे भाग सोडून द्यायचा आहे, समोरचा बटनापासून गळा मापायचा आहे आपल्याला. हे बटन काचवरती ठेवायचे आणि दोन्ही भाग हे मापून घ्यायचे, बरोबर आहे का बघा. आपला कटोरीपर्यंतचा गळा हा सेम आहे आणि समोरचा सुद्धा मापून घ्यायचा आहे, दोन्ही समान असेल तरच तुमचा ब्लाउज हा समान येईल. ब्लाउज शिवून झाल्यानंतर साईड भागाची जी उंची आहे ती मापून घ्यायची आहे, दोन्ही समान आहे का. ब्लाउज कस्टमरच्या हातात द्यायच्या अगोदर ही उंची मापून घ्यायची आहे. कमरेच्या फिटिंगचं माप मापून घेण्यासाठी ज्या ठिकाणी आपण कास केलेला आहे तिथं टेप ठेवायचा आहे, पूर्ण बटनापर्यंत टाईट पकडून फिटिंग मापून घ्यायची आहे, बरोबर अशी. या ठिकाणून गळ्याला आपण जिथून कटोरी जोडतो तिथून असा गोलवा आकार द्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. इथून सरळ ठेवायचं आहे.
असं जेव्हा आपण बाही कटिंग करायला जातो त्यावेळेस आपली लेस पुरत नाही तर काय करायचं, अगोदर पूर्ण बाही ही कटिंग करून घ्यायची, लेस जी असते ब्लाऊजवरती ती काढून घ्यायची, नंतर वरच्या साईडला लेस लावून घ्यायची आहे. इथे बघा तशी बाही कटिंग होत नव्हती, मी इथली लेस काढून घेतली आणि लावली तर पूर्ण बाहीलाही लेस आलेली आहे दोन्ही पण. काही वेळेस आपण कितीही छान बाही शिवली तरी अशी ती प्लेन बसत नाही, कारण कापडचा प्रॉब्लेम असतो. कपडे हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, काही कपडे प्लेन बसतात, काही बसत नाही. तर काय करायचं, वरच्या साईडला एक अशी वरून एक दापटीप द्यायची आहे. बघू शकता इथं प्लेन अशी बाही ही आपली बसलेली आहे आणि प्रेस केल्यावर आणखीनच छान दिसतो ब्लाउज. बाही खूप लांब असल्यामुळे कपडा एक मीटर होता तरी पण कमी पडला होता, खूप साईज मोठी होती. तर या ठिकाणी बाहीला लावायला पुढची पट्टी ही जी पट्टी बनवतो या ठिकाणी कपडा कमी पडला होता. तर या ठिकाणी समोर मी इथे एक्स्ट्रा पट्टी लावलेली आहे. बघू शकता आपली पट्टी लावली तरी इथं समजत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला जर कपडा कमी पडला असेल तर फोल्ड पट्टीसाठी तुम्ही वेगळी पट्टी लावू शकता याच कलरची. गळा जर खूप खोल असेल तर वरच्या साईडला एक तिरपा कट द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी मी या गळ्याची रुंदी इथं दोन इंच घेतलेली होती आणि खालची रुंदी तीन इंच घेतलेली होती. तर गोलवा आकार हा तीन इंचमध्ये डीपमध्ये दिला होता, वरच्या साईडला कमी होतात. बघू शकता किती छान असा गळा आपला आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही वरच्या साईडला जितकं घेतलं त्याच्यापेक्षा जास्त खाली घ्यायचं आहे. पाठीवरची जी फोल्ड पट्टी आहे तिला आपण प्लेट्स न पाडता सुद्धा आपण एकदम प्लेनमध्ये आपण इथं पट्टी लावून घेतलेली आहे. ती कशी आपण पट्टी घ्यायची, आपली जी पट्टी असते ती पट्टी घ्यायची आणि मोठ्या टाक्याची शिलाई घेऊन मागच्या साईडला बोट ठेवायचं आणि पट्टी अशी स्टिच करून घ्यायची आहे आणि नंतर पट्टी ही लावायची. ब्लाऊजच्या बाहीची उंची तुम्ही इथून टेप ठेवायची आणि इथून घ्यायची आहे. जर तुमची साडेनऊ इंच आली असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडासा वाढवा ठेवायचा आहे आणि शिलाई मार्जिन वेगळी ठेवायची. ब्लाऊजवरती शोल्डरचं माप काढण्यासाठी आपल्या काचपट्टी जाऊन आपल्याला असं सरळ लाईन ओढायची आणि इथून बघायचं आहे आपल्या बाहीपर्यंत, जिथं आपण बाही जोडतो तिथपर्यंत बघायचं शोल्डरचं माप किती आहे ते, त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायची. गळ्याला दुमड का पडते, गळा उलटा का पडतो, त्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्याकडून शिलाई बाहेर जो कपडा असतो तो शिल्लकचा राहतो आपल्या गळापट्टीचा, तर त्या ठिकाणी तो कपडा शिल्लक राही राहू नये याची काळजी घ्यावी. फिटिंग करते वेळेस क्रॉसपट्टी बाहेरची शिलाई जी असते ती खालच्या साईडला ला टाकायची आहे, अशी वरच्या साईडला टाकायची नाही, ती खालच्या साईडला आली पाहिजे. तुम्ही कटोरी कितीही मो साईजची घ्या, कमी घ्या किंवा जास्त घ्या, कोणत्याही साईजची घ्या, पण त्या साईजचा हाफ हाफ दोन्ही बाजूला आला पाहिजेत आपल्या टक्सच्या, कमी जास्त यायला नको, इकडे जास्त आणि इकडे कमी असं व्हायला नको, दोन्ही बाजूंना समान घ्यायचं आहे.
गळ्याची उंची मापण्यासाठी शोल्डरवरती असा तिरपा टेप ठेवायचा आहे. बघा इथं सात इंच आलेला आहे, तर आपण सात इंच न घेता शोल्डरसाठी आपल्याला शिलाई मार्जिन सोडून द्यायची आणि खालच्या साईडला गळा मापून घ्यायचा आहे. इथं साडेसहा इंच आहे. ज्या बाजूने बटन लावलेलं आहे बरोबर तिथे माप मारून घ्यायचं आहे, तिथे दुसरं बटन ठेवायचं आहे. बरोबर पूर्ण ब्लाउज हा टाईटमध्ये मापून घ्यायचा आहे आलेल्या ब्लाऊजवरती. मागच्या गळ्याची रुंदी काढण्यासाठी आपला जिथे गळा आहे इथून आपल्याला टेप ठेवायचा आहे इथपर्यंत, जिथून आपला हा गळा आहे. आता इथं पाच इंच गळ्याची रुंदी आहे, त्याचा अडीच इंच घ्यायचा आहे हाफ. फिटिंग करते वेळेस आपल्याला जेव्हा कमरेची फिटिंग घ्यावी लागते त्यावेळेस टेप घ्यायचा आहे. पूर्ण जी फिटिंगचं माप आहे ते किती आहे ते बघायचं आणि असं बरोबर मापून घ्यायचं आहे. बरोबर टेप आपला या बटनावरती टेप ठेवायचा आहे, कारण आपण बटन जिथून लावतो तिथून टेप ठेवायचा आहे आणि पूर्ण काचपर्यंत टाईटमध्ये मापून घ्यायचं आहे फिटिंगचं माप. कटोरीचा टक्स पॉईंट हा छातीचा चौथा भाग, त्यामध्ये प्लस एक ते दीड इंच खाली यायचं आहे समोरच्या व्यक्तीला बघून. समोरचा गळा मापण्यासाठी नेहमी हे बटनचे भाग सोडून द्यायचा आहे. समोरचा बटनापासून गळा मापायचा आहे आपल्याला. हे बटन काचवरती ठेवायचे आणि दोन्ही भाग हे मापून घ्यायचे बरोबर आहे का बघा. आपला कटोरीपर्यंतचा गळा हा सेम आहे आणि समोरचा सुद्धा मापून घ्यायचा आहे. दोन्ही समान असेल तरच तुमचा ब्लाउज हा समान येईल. चाळीस साईजचा ब्लाउज आहे, चाळीसचा चौथा भाग होतो दहा इंच. दहा इंचमध्ये आपल्याला तीन टप्पे करायचे कटोरी वाढवण्यासाठी. तर दोन टप्प्याची आपल्याला कटोरी घ्यायची आहे इथं आणि उरलेला एक टप्पा जो असेल तो आपल्याला इथं ठेवायचा आहे, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन. इथे नऊ इंचची बाहीची उंची आहे. बाहीची उंची नऊ इंच आहे आणि आपल्याला तयार बाही नऊ इंच पाहिजे. त्यामध्ये आपण शिलाई मार्जिन एक इंच घेतलं. आपल्याला समोरच्या बाजूने फोल्ड करायसाठी दीड इंचाची पट्टी पाहिजे, तर आपल्याला इथं कमी पडते. तर आपण काय करणार आहोत, इथं समोरच्या साईडला अशी पट्टी लावणार आहोत एक, म्हणजे ती आतमध्ये दाबली जाईल. ती पट्टी आतमध्ये दाबल्या जाईल, आपली फोल्ड पट्टी सुद्धा तयार होईल, आपली बाही सुद्धा तयार होऊन जाते. तर फुगाबाहीच्या प्लेट्स आपण जितक्या टाकून घेतल्या तितक्या जर शिवल्यानंतर येत नसेल तर तुम्ही काय करायचं, आपल्याला जरा बाही अर्धा इंच पलीकडं आपल्याला दाबायची असेल तर तुम्ही अर्धा इंच अलीकडं अगोदर शिलाई मारून ठेवायची, नंतर बाही बाहीही दाबायची, तेव्हाच प्लेट्स ह्या सरळ येतात. बाहीनुसार आपली कॅप हाईट ही बरोबर आली की नाही हे कसं ओळखायचं, शक्यतो लांब बाहीमध्ये आपण जेव्हा बाही शिवतो त्यावेळेस या ठिकाणी खूप सारा असा उंच घोळ आलेला दिसतो, तर तेव्हा ओळखून घ्यायचं की आपली कॅप हाईट ही आपण व्यवस्थितपणे कट केलेली नाही. कॅप हाईट ही बाहीनुसार अशी कट करायला हवी. पाठीवरती काट लावायच्या अगोदर ब्लाऊजचे टक्स मारून घ्यायचे समानांतरवरती, म्हणजे जसे खालचे मारले तसेच वरचे मारायचे आणि काट लावायला वरच्या बाजूने सुरुवात करायची.
म्हणजे काठ कमी जास्त होतो की नाही याचा अंदाज येऊन जातो आणि व्यवस्थित आपण तो फोल्ड करतो. ज्या पद्धतीची डिझाईन काटावरती आहे म्हणजे साडीवरती आहे त्याच पद्धतीने तुम्ही काठ हे पाठीवरती लावायचे आहे आणि बघू शकता एकदम छान फिनिशिंग आहे.